राज्यात ठिकठिकाणी पावसानं थैमान घातलं असून यात बळीराजाला मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागतंय. अशा परिस्थितीत राज्यातील सरकार मौन बाळगून असून शेतकऱ्यांना कुणीही वाली राहिला नसल्याचं चित्र निर्माण झालंय. सरकार केवळ राजकीय कुलंगड्या करण्यात रमलं असून समाजातील सर्व थरात असंतोष वाढत आहे. हाच असंतोष घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट रस्त्यावर उतरलाय. रविवारी प्रशिक्षण शिबिर झाल्यानंतर जाणता राजा अर्थात पक्षनेते शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीचे प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत नाशिकमध्ये आक्रोश मोर्चा काढण्यात आला. एका जीपमध्ये शरद पवारांच्या उपस्थितीत प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, खासदार सुप्रिया सुळे, अनिल देशमुख, जितेंद्र आव्हाड, रोहित पवार, हर्षवर्धन पाटील, भास्करराव भगरे यांच्यासह पक्षाच्या नेतृत्वाची मोठी फळी रस्त्यावर उतरल्यानं मोर्चाला आपोआपच बळ मिळालं होतं. शेतकऱ्यांसह आमजनता या मोर्चात उत्स्फूर्त सहभागी झाली होती. राजेश टोपे, रोहित पवार यांनी राज्य सरकारवर टीकेची आसूड ओढ ओला दुष्काळ जाहीर करावा, खरीप पिकांना हमीभाव द्यावा, पंचनामे सुरू करावेत, शेतसारा माफ करण्यात यावा अशी मागणी केली आहे.
की देवाभाऊ, सगळ्या महाराष्ट्रात तुम्ही तुमचे फोटो लावले, शिवाजी महाराजांचं दर्शन घेतात हे तुम्ही देशामध्ये दाखवलं. शिवछत्रपती एक वेगळे राज्य होते, त्यांच्या राज्यामध्ये दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यानंतर शेतकऱ्याच्याकडे नांगरटीची व्यवस्था नव्हती. महाराजांनी काय करावं? शिवाजी महाराजांनी नांगराचा फाळ हा बसवण्याच्यासाठी शेतकऱ्याला सोनं दिलं आणि सोन्याचा फाळ त्यांनी शेतीची नांगरट केली आणि हे सांगितलं की हा बळीराजा हा उपाशी राहिला तर देश उद्ध्वस्त होईल. आणि हा आदर्श शिवाजी महाराजांचा हा देवाभाऊ घेतील असं आम्हाला वाटत होतं. पण ठिकठिकाणी मोठे मोठे होर्डिंग, मोठे मोठे पोस्टर, मोठे मोठे चित्र ही त्यांनी लावली शिवाजी महाराजांचं नाव घेऊन. पण त्या बळीराजाच्यासाठी जिंकून बघायला तयार नाही. आणि असंच चित्र असेल तर आपल्याला निकाल घ्यावा लागेल. आम्ही सत्तेचा गैरवापर करत नाही, पण सरकार सत्ता हातात असून दुर्लक्ष करत असेल तर बघ्याची भूमिका आम्हाला घेता येणार नाही. आणि ते करायचं असेल तर आत्ताच शशिकांत शिंदे, जयंतराव या सगळ्यांनी सांगितलं की एका ठराविक दिवसामध्ये तुम्ही हे निकाल घेतले नाही, शेतकऱ्याला मदत केली नाही, तर आज नाशिकचा हा मोर्चा ही सुरुवात आहे. ही सुरुवात इथे थांबणार नाही. तुम्ही दुर्लक्ष केलं तर हा मोर्चा आणखीन मोठा आणि उग्र स्वरूपात घेईल, हे या ठिकाणी मी सांगू इच्छितो. देवाभाऊंना माझी विनंती आहे, आजूबाजूला बघा हिंदुस्थानच्या काय घडतंय ते. नेपाळमध्ये नेपाळमध्ये गेल्या आठ दिवसात काय घडलं, राज्यकर्ते गेले, एक भगिनी आली, तिच्या हातात राज्य दिलं गेलं. आणखीन काय झालं मी त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही. शहाणपणा हा शिकण्याचं काम देवाभाऊ आणि त्यांच्या सहकारी करतील अशाच प्रकारची अपेक्षा आज या ठिकाणी करतो. आणि या मोर्चाच्यासाठी तुम्ही आलात, या मोर्चाच्या तयारीसाठी मग रोहित पवार असतील, या मोर्चाच्या तयारीसाठी गेले काही दिवस आमचे सहकारी भुसारा हे असतील आणि नाशिक शहर आणि जिल्ह्याचे सगळे प्रमुख नेते असतील, त्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि तुम्हा सगळ्यांसुद्धा एवढ्या संख्येनं आलात, मोर्चात सहभागी झालात, याबद्दल तुमच्या सगळ्यांचं कौतुक करतो. आणि पुन्हा महिना दीड महिन्यात जर घडलं नाही तर तयार राहा.
हे बघा, अतिवृष्टी, मी तर म्हणेल ढगफुटी, हे प्रमाण नाशिक असेल किंवा मराठवाडा असेल खूप मोठ्या पद्धतीने आहे. आणि सततचा पाऊस हे पण चालू आहे. याचे परिणाम काय काय झाले तर याच्यामुळे ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे. ओल्या दुष्काळाचे काय काय महत्व आहे की ताबडतोबीनं त्याचे ओला दुष्काळ याचे जे काही स्टँडिंग ऑर्डर्स असतात शासनाच्या, स्थायी आदेश, त्याप्रमाणे काम सुरू झालं पाहिजे. म्हणजे फॉर एक्झाम्पल तुमची शिक्षणाची फीज माफ झाली पाहिजे, शेतसारा माफ झाला पाहिजे, हे पण महत्वाचं आहे. कर्जमाफी सध्याच्या महायुती सरकारने एक असं ठरवलं होतं की आमचं सरकार येऊ दे, आम्ही कर्जमाफी देऊ. आता हा राईट टाइम आहे. ते म्हणतात आम्ही कधीतरी देऊ पाच वर्षात, असं नाही चालणार. सध्याचा पाव पावसाळा आणि नुकसान झालंय, राईट टाइम आहे की कर्जमाफी दिली पाहिजे. नंबर तीन, जे हमी भाव बोलले गेले की आम्ही कापसाला, केळीला, तुरीला, जे काही खरीपचे पिकं आहेत त्याला आम्ही चांगले भाव देऊ, आज कुठेही भाव नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विमा, हा जो विमा प्रकार आहे हा त्यांनी एक रुपयाचा जो विमा होता तो पण बंद केला. त्यातले अनेक रायडर्स जे काही होते शेतकऱ्यांना विमा मिळण्यासाठी ते पण चेंज केलेले आहेत, बदललेले आहेत. आणि त्यामुळं आज शेतकऱ्यांचं नुकसान होऊन सुद्धा शेतकऱ्याला विम्याचे पैसे मिळत नाही.
दादा बाय दादा.
आज पवार साहब मैदान में आ रहे हैं, इतना इम्पोर्टेंट है.
नहीं, हर वक्त अगर आप देखो, जब भी महाराष्ट्र के लोग प्रॉब्लम में आते हैं, अड़चन में आते हैं, तो पवार साहब ही उनको सपोर्ट करने के लिए, उनके लिए उनके लिए लड़ने के लिए आगे आते हैं. आज अगर आप देखो, किसानों की परिस्थिति बहुत डिफिकल्ट है, बहुत अड़चनी है और पवार साहब खुद यहाँ पे रास्ते पे उतर के इस आंदोलन में, इस आक्रोश मोर्चा में सहभाग ले रहे हैं. किसानों के बहुत सारे मांगने हैं, जिसमें कर्ज माफी है, जहाँ पे इलेक्शन के वक्त इस सरकार ने वहाँ पे बोला था, आश्वासन दिया था कि हम कर्ज माफी करेंगे, लाड़की बहना उनको इक्कीस सौ रुपये करेंगे, भावांतर योजना लाएंगे, इंश्योरेंस में कुछ अच्छे बदल लाएंगे, लेकिन वैसे कुछ हुआ नहीं. रोजगार के बारे में यहाँ पे बहुत खराब परिस्थिति है महाराष्ट्र में. तो ये सब विषय लेके हम पवार साहब के मार्गदर्शन में आज नासिक में यहाँ पे आक्रोश मोर्चा निकाला. लेकिन ये जो मोर्चा है, जो भी पचास साठ हजार लोगों का होगा, अगले टाइम जहाँ पे भी मोर्चा होगा इसका डबल होगा. अभी लोग खुद के विषय के लिए, खुद की मांगनी के लिए अभी रास्ता पे उतरना चालू कर दिए. शुरुआत नासिक से हो रही है.
जो पार्टी है वो कह रही है कि इलेक्शन देख के ये सब मोर्चा प्रोटेस्ट किया जा रहा है.
कौन?
जो जो कल प्रवक्ता उन्होंने कहा कि अभी
प्रवक्ता को बोलो तो क्या सो रहा था क्या जब इलेक्शन की बात हो रही थी? जब विधानसभा का इलेक्शन हुआ था, तेरे नेता ने तो बोला था ना कि हम ये देंगे, कर्ज माफी देंगे. अभी साल हो गया, तो क्या सो रहा है क्या? अभी ये टीवी पे बात करना बंद करो, रास्ते पे आ जाओ. अभी जो नुकसान हुआ है किसानों का, जहाँ पे अगर आप देखो बारिश हो रहा है वहां पे नुकसान, कौन मंत्री वहां पे आया है? आप एसी में बैठे बैठे बहुत बड़ी बड़ी बातें करते हो. इलेक्शन के वक्त इन सबको आपने शब्द दिया था, जो शब्द आपने पूरा नहीं किया, अभी आपको पूरा करना ही पड़ेगा, ऐसे हम सबकी मांगनी है.
एक अलग से सवाल है, आज वापस मुंबई जो है उस पर बारिश का असर दिख रहा है पूरी बहुत.
मराठवाड़ा में बहुत बड़ा अड़चन हुआ है, विदर्भ में बहुत अड़चन है, खानदेश में है, अहिल्यानगर में है और इस समय पे जो अड़चन है, हमारे अध्यक्ष वो विषय लेके जा रहे हैं, पवार साहब विषय लेके जा रहे हैं. अभी आज भी हम बोल रहे हैं कि बहुत बड़ा नुकसान हुआ है, अभी उस नुकसान पे सरकार की ध्यान जाए, इसलिए भी ये मोर्चा है.
मोर्चात कोंडाजी आव्हाड, गजानन शेलार यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, शेतकरी, कष्टकरी सहभागी.